नमस्कार मित्रांनो, तर बघा आपलं काम चाललेलं आहे साफसफाई. तर घट बसायच्यात ना, तर घटाचं धुणं धाणं भांडी कुंडी ही चाललेलं आहे. हो काही हो काही सगळा राडा पडलाय बाहेर. तर हे सगळं कपडे बिपडे काढल्या तर सुरुवातच केली आता. सगळं राडाच पडलाय सगळीकडं. हो का मित्रांनो, काय ना आबाळच येते रोज, झिम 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 येते, पाऊस येतोय, आबाळ येते, ऊन काय पडा नाही आणि कपडेच काय वाळा नाहीत. रोज चाललंय थोडं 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 काढायचं. तर नानांचं काय चाललंय बघा, तुम्हाला नाना काय करते ते दाखवते. तो हो का नाना देत्यात घराला कलर.
हाय नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. काय झालं, आज हॉटेलवरनं सुट्टी घेतली दोन दिवस, आज आणि उद्या. ते का तर तुम्हाला नाण्याने दाखवलं बाहेरचा पसारा. आता आपलं नवरात्र आलंय जवळ, मग हे दरवर्षीप्रमाणे का नाही आम्ही असं कलर देतो घराला, सगळा पसारा काढून घर वगैरे साफ करतो. हे सपराचं घर आहे आपलं, सपराचं म्हणू नका आपण, बंगल्यापेक्षा भारी. थंडीत गार लागत नाही, उन्हाळ्यात उकडत नाही आणि पावसाळ्यात पाऊसच आलेला कळत नाही. इतकं भारी घर आहे, त्यामुळे आम्ही
वाजतच नाही कसलं टप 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 पत्र्यासारखं.
पत्र्यासारखं वाजत नाही, काहीच नाही. त्यामुळे ही दरवर्षी एकही वर्ष असं गेलं नाही की त्या वर्षी आम्ही घराला कलर दिला नाही. सगळं टकाटक आणि खटाखट मध्ये सगळं घर केलं जातं.
तर हो का मित्रांनो, हे पण जिथं जिथं उकांडलेलं आहे का नाही माती निघलेली, तर हे सगळं मातीने लिपून काढले आणि त्याच्यावर हे काय असा कलर द्यायचा. तर हो का हे हो का हे साईडला दाखवते तुम्हाला. हो का हे असं, हो का हे कलर दिलाय आज. आता हे वाळणार. जिथं जिथं मी उकांडलेलं माती लावलेली तुम्हाला दिसते बघा पलीकडच्या भिंतीला, तर ते कलर दिले हो का असं दिसतं प्लेन पूर्ण. हो का असं थोडंफार ओळखू येतं बरं का मातीचं. तो हो का हे असं दिसतं. हो का ते तुम्हाला असं दिसतंय फेंट लाईट असं, म्हणजे ती डार्क लाईट दिसते ना, तर ते वाळलेलं आहे थोडं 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 काही ओललं आहे. तर पेंटर आहेत नाना.
मी मुळातच पेंटर आहे मित्रांनो, असतानाच माझा पेशा हा पेंटरचा आहे.
हा
ते आचार्याचं काम वगैरे ते सगळं, म्हणजे आचार्याचं काम जमतं, पेंटिंगचं काम जमतं, कंपनीत पण मी पेंटिंगचं काम करतो, पुन्हा घराची पण कलरची कामं करतो.
नानांना सगळंच काम जमतं, कुठलंच काम जमत नाही.
नाना रानात पण कामं करतात, दारी दुरी धरत्यात, कुठं जी वेळ येईन ती, जशी वेळ येईन ना तसं नानांनी रानात पण काम केले शेतकऱ्यांच्यात, असं एका मालकाच्यात की दारी दुरी धरल्यात बी सगळं केलंय म्हणजे. आणि सेंटरिंगचं पण काम केले नानांनी, आपली पवन वरद लहान असताना सेंटरिंगवर पण केले, माल द्यायचं, माल कालवायचा, ते वास द्या, काय स्लॅब ठोकायचं, हे सगळं केले नानांनी.
स्लॅब
परत नानांनी हे केले भाजीपालाचा पण धंदा केला, या भाजीपाला पण थोडे दिवस केला, विकला गाडीवर फिरून. नानांनी कंपनीत पण काम केलं आणि कंपनीतही अजूनही करतात. ते करत करत अशी घराची कामं आली ना तर घराची पण कामं करतात कलरची, कुठं कंपाऊंड गेट असू द्या, फ्लॅट असू द्या, हे पण कामं घेतात.
कलरची
जर कुणाचं करायचं असेल तर सांगत जावा तसं की आमच्या घराचं काम आहे, दिवाळीत म्हणा दसऱ्याला म्हणा कलरची कामं निघतात बघा. तर नाना चांगलं काम करतात कलरचं. आणि आपले
तुम्ही ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ मध्ये बघितलेलं आहे, ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ मी टाक
तर आता आचार्याची पण नाना कामं करत, भाजी पण बनवतात, नानाला बिर्याणी पण चांगली येते
सगळं भाजीपासून सगळं तुम्हाला, फक्त नॉन व्हेज पण व्हेज नाही जुळत मला एवढं.
हा.
तर बघा मित्रांनो, कोणी कोणी पसारा काढलाय, दसरा जवळ आलाय
तो हा काही आमचा पसारा दिसतोय थोडासा, आता ह्या घरात पसारा आहे बघा. ते इकडचं झालेलं आहे पूर्ण म्हणायचं ही साईड. ते ही फक्त सापराच्या घरातली सुरुवात केलेली राडा काढला या. आता इथं पण कलर दिला का नाही तर ही पण बघा कसं दिसतंय ह्या भिंतीसारखं. हो का, ह्या भिंतीसारखं ही पण बाजू दिसणार बघा तुम्हाला व्यवस्थित. तर आपल्या त्या घरातला पण अजून पसारा काढायचा पडलेला या, अजून त्या घरातल्याला सुरुवात नाही केलेली. तर बघा मित्रांनो कसा व्हिडिओ वाटतो या. तुमचे सगळ्यांचं झालं का नवरात्राची तयारी बाबा, धुणं धाणं काढून?
हे. आणि आपले हे खेड्यातलं व्हिडिओ आहेत, सिटीतल्या लोकांना बघायला लय आवडतं. खेड्याकडे कसं असतं
जे आम्ही जे खरं आहे तेच आम्ही दाखवत असतो,
रिअल.
रिअल आमचं जे काय चाललंय तेच. असं बाकीच्या असं व्हिडिओ भरपूर असतात, असं आम्ही बाकीचं काय असं हे करत नाहीत, काही बोलत नाही, काही दाखवत नाही, काही सांगत नाही. जे आहे तेच आमचं तुम्हाला बोलत असते तुमच्याबरोबर.
आणि जुन्या पद्धतीचं घर आहे बरं का मित्रांनो एकदम. आमच्या गावामध्ये एकही घर असं आता म्हणजे आमच्या एरियात आमच्या एरियात असं एकही घर नाही अजून.
सगळ्यांची घर अशीच होती
सगळ्यांनी मोडून चांगली घर बनवली.
आणि आमच्यापेक्षा बेकार त्यांची घर होती, कुडाची होती, भिंती पण व्यवस्थित नव्हती. आमच्या लय बऱ्यात हो का ह्या, आमच्यापेक्षा लय बेकार घर होतं. ती मला आत्ता सांगतात बायका, तुझं लय घर दहा पटीने बरं आहे बघा. तो काही ठेवणे सुद्धा आम्ही ठेवायला हे केले बघा असं वर्स काही पण आपल्या बारीक सारीक कुठं आरसा कांगवा तेलाचंही बरंच काय असं सामान इथून तिथून राहतं. तर ह्या आपल्या खिडक्यात दोन तो का पलीकडे पण हो असं सामान ठेवायला ते केलेलं आहे सगळं. ते घर आहे भेंड्याचं, कच्च्या विटापासून बांधलेलं आहे, त्याला मातीने लिपलेलं आहे बघा. तो का आपल्या पलीकडे देवारा असतो, ते सगळं देवी गुंडाळून ठेवले. तुम्हाला ते इथलं माहितीच आहे एवढ्यातलं. स्वयंपाक करत असते नाना, व्हिडिओ काढत असते. तर तर अजून एक काम राहिलं आहे महत्त्वाचं ह्याचं. हे कागद दिसतोय पिवळा, ते अजून वल्ल्या कापडाने पुसून घ्यायचा. कलर देऊन झाला की आता हे कागदसुद्धा पुसून घ्यावा लागतो दरवर्षी ओल्या कापडाने. तर एकदम मस्त टकाटक आणि खटाखट घर होतं सगळं. झालं का नाही खटाखट टकाटक, मग त्याचा पण एक व्हिडिओ काढून तुम्हाला पाठवेल. तर बघा सगळ्यांनी आणि लाईक करत जावा महत्त्वाचं. जे कोण नवीन बघत असेल आपले व्हिडिओ तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर बाय मित्रांनो सगळ्यांना.